नमस्कार, मी शीतल, Sheetal's Food Vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय तंदूर रोटी. चला तर साहित्य पाहूया. इथे मी मैदा घेतला आहे, पाणी घेतले, मीठ, खाण्याचा सोडा घेतला आहे आणि कलोंजी घेतली, मीठ घेतले, बेकिंग पावडर घेतली आणि पाण्यामध्ये एक चमचा साखर टाकून घेतले मी, दही घेतली. इथे मी मैदा अर्धा किलो घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मी दही टाकून घेतलं आहे, मीठ घेतले, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. ही बेकिंग पावडर घेतली मी, नंतर बेकिंग सोडा घेतला आहे आणि साखर आपण विरघळायला ठेवली होती ते पाणी टाकून घ्यायचे पूर्ण आपल्याला. साखर पण टाकून घ्यायची आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आपण. जसं चपातीचं पीठ मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं आपल्याला चांगलं. घरच्या घरी खूप छान होतात, हॉटेलसारखी तंदूर रोटी बनते ही. करून पहा तुम्ही. तुम्ही गव्हाच्या पिठाची सुद्धा बनवू शकता, ती पण रेसिपी दाखवेल मी तुम्हाला लवकरच. आता तेल लावून घेते मी. तेल लावून ठेवून द्यायचं ह्याला, अर्धा तास तरी ठेवायचं आपल्याला, म्हणजे पीठ चांगलं फुलून येते. बघा अशा प्रकारे इतकं मऊ झालं पाहिजे, असं पीठ मळून घ्यायचं आपल्याला. आता मी तंदूर रोटी बनवून दाखवते तुम्हाला. आता पीठ बघा आपलं किती फुललं आहे ते. आता एक गोळा काढून घ्यायचा छानपैकी त्याचा आणि साईडला मी पाणी घेतले थोडंसं, एका साईडने पाणी लावायचं आपल्याला, त्यामुळे मी पाणी घेतले. मैद्यामध्ये जरा थोडं डीप करायचं आणि रोटीसारखं चांगलं रोटीचा जसा आकार असतो तसं लाटून घ्यायचं आपल्याला. सॉफ्ट होतात आणि खूप छान होतात, कड जास्त असं कडक किंवा असं रबरासारखं होत नाही आहे, त्यामुळे बेकिंग पाव बेकिंग पावडर आपल्याला टाकायची त्याच्यामध्ये. अशी लाटून घ्यायची आपल्याला छान. आता याला मी कलोंजी लावणार आहे. कलोंजी म्हणजे तुम्हाला हे कांद्याची बी असतात ना, ते आहेत हे. बघा अशा प्रकारे दिसतात ते. आता थोडं परत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे लाटणं त्याच्यावरती. आता ही साईड आपल्याला उलटी करायची आहे. मग अशा प्रकारे उलटं करायचं आपल्याला, ही उलटी करायची साईड, थोडं प्रेस करायचं आणि आता पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. मग अशा प्रकारे पाणी लावायचं त्याला. आणि मी चिकन बनवलं होतं रोटीबरोबर. तुम्ही पनीरच्या भाजीबरोबर वगैरे किंवा छोल्याची भाजी, काजूची भाजी, चिकन, मटन त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता रोटी. बघा असे बबल्स येतात लगेच. तवा चांगला गरम करून घेतला होता मी आणि असे बबल्स येतात त्याला छान. थोडे बबल्स आले की आपल्याला दुसऱ्या साईडने पण छान छान असं शेकून घ्यायचं आहे. लोखंडाचा तवा असेल तर अजून छान होतात. कधी कधी काय होतं, या तव्यावरती ना रोटी खाली पडती, सुटण्याची म्हणजे चान्सेस जास्त असतात. लोखंडाच्या तव्यावरती ते चिटकूनच राहतात छानपैकी. याच्यावरती नंतर नंतर निघून जातं ते पटकन. सगळीकडनं फिरवून फिरवून आपल्याला आधीमध्ये पाहायचं आहे आपल्याला कुठं भाजली कुठे नाही, छानपैकी भाजून घ्यायचं आहे. मग आता मी बटर लावून घेणार आहे त्याला. भाजली, आता बटर लावायचं आपल्याला छान. आणि ही रोटी तुम्ही गरम गरमच घ्या, गार झाली की चांगली लागत नाही ती. जेव्हा खायचे तेव्हाच बनवा आणि लगेच खा. मग आपली घरच्या घरी आता तंदूर रोटी तयार झाली, खाण्यासाठी तयार आहे तंदूर रोटी आपली. त्याच्यासोबत मी चिकन बनवलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.